हाडान दुखती या दाड बाई, मला रसा रसा वाढ ग. तू कधी पण व्हिडिओ चालू केलं की घरात का पळती बरं? बाहेर चल.
सर काही छोड उगा वसो व्हिडिओ.
तुझ्या तर मायचे पितळी. इकडे ये. चावती काय? कुत्री आहेस काय? चावाया चाव बर. हो जामुन खो. बोल.
काय करू?
दिना मामान का.
दिनामान काही करावं.
असं का पांघरली? काय नेमकं ते तसं काय कारप नाही का? तुझे केस उसने दे की मला.
गप माणसा.
मराठीत बोलाय, धडा धडा बोलायचं असतंय.
गप मन सुधरे.
बसू काय? बसू काय? त्रिशा मार मम्मी मार. बसू काय?
या बा.
त्रिशा तू उठ, असं बस.
आय लाग.
तुला त्या दिवशी असं लात मारलं का व्हिडिओत माहीत आहे? आठवतंय का? पाठी मागून मारलं बघ, तिथं बसली होती तेव्हा तू. माझ्या पायावर टाकी पडली, पाप लागलं तुझं. उठकी.
गाडी आवगी.
मटण आणायचं नाही काय?
गाडी आवगी म्हण दवाखान्यात जायचं.
टनटन वाजलं, मटण शिजलं, हाडान दुखती या दाड बाई, मला रसा रसा वाढ ग.
लटा छोडे चल डावाचा उगच.
ए दुखू द्या. मराठीत बोलायचं, हेच वाक्य मराठीत बोल.
मला येत नाही मराठी.
काय येतंय? इंग्लिश येतंय का? इंग्लिशमध्ये इंग्लिशमध्ये सांगू का?
गोरमाटी गोरमाटी.
I love blue blue blue. हिच्या केसात मी रात्रीच्याला लई गमत करत असतोय. उशाच्या खाली टाकतोय तिची वेणी उशी खाली, आणि ती उठायला लागली बघ, म्हणती माझी केस कुठं आहे ती. केसांना वाढ आहे. चल. आमच्या लग्नात माहित आहे काय मित्रांनो तुम्हाला, ताईंनो, पूजा ए, आपल्या लग्नात केस केवढी केवढी होती?
तरी शांत आवडायची.
हे थोडे मोठे होते, <laughs> एवढे एवढे
इथं इथे केस तेवढे.
थोडे मोठे.
काहीच
काय आहे त्या केटलीत?
घी.
तूप म्हणायचं, तूप. घी शब्द हिंदी बोलत जाऊ नको. अयो दातो JCB JCB मजबूती. त्रिशा जामुनला
नाही नाही.
सोड सोड, जामुन आणू द्या.
छे छेक छेक
सोड की तू जामुन.
छे
नाही शिकवायले. बरोबर डबा आण. जामुनचा डबा आण.
छेका.
मित्रांनो, काल का नाही आमच्या इकडं पाऊस भरपूर होता बरं काय. पूजा आली स्वयंपाकघरातनं बाहेर निघत होती, असा पाय घसरून पडले जोरात, राप म्हणे उलट. मला हसू काय कंट्रोल होईना, तिला उठवाय पण नाही गेलो मी, तिथंच हसत होतो.
अय तू नीट हिडो बा.
मामाला बोलती.
अय नीट हिडो बा, तू नीट बा.
नीट तर आहे, काय बोलायला
हाय वस बा तुम्हाला
काय नेमकं काय? मी काय म्हणलो, पडल्याला सांगितलं, मग त्या बांगड्या फुटल्या, त्या मागचं कारण सांगत होतो मी. पडले तेव्हा बांगड्या फुटल्या. मी लोक म्हणले असते की बांगड्या का नाही त्या हातात, म्हणून. दाखव की जामून आणखी. आम्ही फर्स्ट टाइमच घरी तयार केलेत बरं काय, आम्हाला तरी पण मस्त झाले. जामून खाते. हां थांब, चमचा आणू दे. खाणार काय? मस्त बनवले होते, अर्धा डबा पार केला लेकरांनी. किती 2 किलो खवा आणून बनवले होते, इथपर्यंत आलते असे. कुठे गेला माझा हात? अरे झूम झालंय की काय? मस्तपैकी कसं आहे आता खातेली, खावा, मला नको. बरं पूजा, I my पूजा काय खाते गे बाई? बाई
<laughs>
बाई.
आय थांब, मग खरवचू, मग खरवचू तो.
मराठीत बोलायचंय, मी खाऊ घालते असं म्हणायचं.
थांब नाही ये लिहित नाही आजीन लिहित आजीन.
अजून लेत म्हणायचं नाही ग, अजून घेऊ दे.
येत नाही.
बाई हा कसं येत नाही तुला मराठी बाई?
गप्प नाही चिमटी
तुला मी चिमकोऱ्या काल कसं घेत होतो. काय म्हणती ग?
बिटणे
ए ए टाच कटिंगने.
बिटणे
का का
लतवून खरं.
त्रिचा मला देणार नाही? देते बघ, तिला मराठी यायली.
काय? हा, बापरे, सगळा विलायचीचा भुगा आलाय मध्ये. चला खावा, मी जातो आता.